सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आजचा हा abhang जगद्गुरु tukaram महाराजांचा abhang आहे. अतिशय खूप प्रेरणादायी आहे. जगद्गुरु tukaram Maharaj म्हणतात, भगवान पांडुरंग आपला खरा डॉक्टर आहे. नेमका माणसाचा, प्रत्येक जीवाचा तो रोग ओळखतो आणि रोग ओळखल्याच्या नंतर पहिला तो आपला काय आजार आहे तो जाणून घेतो आणि बिनचूक औषधी आपल्याला देतो. मग आपला खरा डॉक्टर कोण आहे? तर भगवान पांडुरंग आहे. म्हणून त्याच डॉक्टराचं चिंतन करा जो सदा सर्वदा तो कृपा सिंधू, तो दयाळू परमात्मा नेहमी आपली काळजी वाहत असतो, नेहमी भक्तांची काळजी वाहत असतो. म्हणून त्या चिंतामणीचं चिंतन करा, तुम्हाला चिंता करायची गरज नाहीये. विशेष आहे तो आपल्याकडून एक पै, एक पैसाही घेत नाहीये, पण भगवान परमात्माला त्याच्या नामाची, त्याच्या चिंतनाची आवड आहे, म्हणून तो अपेक्षा भक्ताकडे करतो. म्हणून भगवान परमात्माचं सदा सर्वदा फक्त आणि फक्त bhajan केलं पाहिजे, भगवंताच्या लीलेचं वर्णन केलं पाहिजे, कारण तो भक्तासाठी तो नेहमी धावून येतो. याचं कारण काय आहे? तर तो परम दयाळू आहे आणि नेहमी भक्तांची तो काळजी करत असतो. फक्त एवढंच आपल्याला करायचंय की त्याचं नामचिंतन करायचंय, चिंता करायची नाहीये, चिंतन करायचंय. म्हणून साधू संतांनी, ऋषी मुनींनी, दिग्गज पांडुरंगाच्या भक्तांनी फक्त आणि फक्त नामालाच महत्व दिलेलं आहे. मी abhang वाचून दाखवतो. वैद्य एक पंढरीराव, अंतर्भाव जाणे तो, रोगाऐशा देव्यावली, जाणे झाली बाधा ते, नेदी रुकावेची मोल, पाहे बोल प्रीतीचे, तुका म्हणे दयावंता, सदा चिंता दिनांची. एक पंढरीनाथ पांडुरंगच जगात खरा वैद्य आहे. प्रत्येकाचा रोग नेमका ओळखून तो बिनचूक औषधी देतो. तो पैसा घेत नाही, फक्त त्याचे प्रेमाने चिंतन करावे एवढीच अपेक्षा तो धरतो. तो खरोखर दयाळू असल्याने सदा सर्वकाळ दिनांची काळजी वाहतो. भगवान पांडुरंग फक्त आणि फक्त त्याच्या भक्तांची काळजी वाहतो. म्हणून साधू संतांनी बाकी कोणताही विचार केला नाहीये, एकमेव भगवान परमात्माचं, भगवान पांडुरंगाचं नामस्मरण केलं आणि त्या पांडुरंगाच्या चरण कमलामध्ये सदा सर्वदा एकरूप झाले. त्या संतांनी काळजी केली नाहीये, चिंता केली नाहीये. हो, त्यांनी चिंतन केलं. त्यांनी भगवान परमात्माच्या त्या लीलेला, त्या प्रेमाला, त्या दयाळू मूर्तीला, त्या वात्सल्याला भगवान कृपा सिंधू आहे. त्या भगवंताच्या कृपेला, सायाला संतांनी जाणलं आणि फक्त भगवंताचं चिंतन केलं. आपण सगळ्यांनी फक्त भगवंताचं चिंतन करा, बाकीची काळजी करू नका. सर्वांना रामकृष्ण हरी. जय श्री.